कसबे डिग्रज गाव किती आहे भाग्यवान, किसना नदी तीरावर हे हिरवेगार रान, आणि मंगेराया सीदाचे त्या गावाला वरदान. देवा तुमच्या पांढरीला आणि घुणके कोळीला, महेश दादाचा त्यो जलम त्यो झाला. आणि पत्नी या पायल ताई आल्या ओ जोडीला. कुळसांबी देव जणू पावला ओ नवसाला, रत्नासारखी कन्या आली ओ पोटाला. आणि महेश्वरी नाव ठेवलं बघा या कन्येला. आणि युवराज भाऊ शोभला बघा या बहिणीला. सोनियाचा दिन आज शुक्रवार आला, महेश्वरी बाळाचा वाढदिवस सजला. आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो महेश्वरी बाळाला. आणि बाळाची कीर्ती भिडू दे गगनाला.